अकोल्यातील खरपलोणी गावातील बन्सी नाल्यावर कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम करणारे 14 कामगार नाल्याला पूर आल्याने काल रात्रीपासूनच अडकले होते. त्यांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि वंदे मातरम आपत्कालीन पथकाने रेस्क्यू करून पाण्यातून बाहेर काढले. रविवारी दुपारपासूनच akola जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू होता. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला आहे. हे कामगार बंधाऱ्याचे काम करून त्याच ठिकाणी झोपतात. तर रात्री अचानक पाण्याचा जोर वाढल्याने हे कामगार त्याच ठिकाणी अडकले होते. सुदैवाने यामध्ये कोणतीही अप्रिय घटना घडली नाही.
काय घटना घडली?
खरबखुर्द या गावामध्ये आम्हाला माहिती मिळाली की जिल्हा प्रशासनामार्फत मानकी गरजे स्थानिक तलाठी आणि आमचे मित्र हरिहर निमकंडेजी यांनी अशी माहिती दिली की काही खरबखुर्दमध्ये काही लोक अडकलेले आहेत, पुलाचं काम चालू आहे आणि त्या पुलाच्या कामाच्या वरतून पाणी चालू, पुलावरून पाणी चालू आहे. तर जिल्हा प्रशासन माहिती दिल्यामुळे आम्ही वंदे मातरम आपत्कालीन पथकची टीम घेऊन, कुरणखेडची टीम घेऊन या ठिकाणी पोहोचलो खरबखुर्दमध्ये आणि 11 लोकांना रेस्क्यू केलेलं आहे आणि त्यांना बाहेर काढलेलं आहे.
रात्री 8 वाजेपासून पाऊस चालू होता. सकाळी 3:30 4:30 वाजेपर्यंत पाऊस चालू असल्यामुळं या नदीला पूर आला आणि पुराचं पाणी पुलाच्या वरतून जात होतं. जात असताना ते चारी बाजूंनी एवढं पाण्याचं हे होता का आम्हाला तिथून निघणं अवघड होतं. या रेस्क्यूच्या टीमने आज सकाळी आम्हाला मदत केली आणि आम्हाला तिथून बाहेर काढलं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.